श्राप मोगराचा. रामा तिसऱ्या प्रहरी सासरवाडीत पोहोचला. सासऱ्याने बैलजोडी गोठ्यात नेऊन बांधली. त्या काळी वाहने जास्त प्रमाणात नसल्यामुळे लोक बैलगाडीचाच जास्त वापर करत. रामा लाजतच घराच्या दरवाजाकडे तिरप्या नजरेने पाहत होता. त्याची नजर रखमाला शोधत होती. लग्नानंतर पहिल्यांदाच तो सासूरवाडीत गेला होता. रखमा आखाड सणासाठी माहेरी आलेली होती. त्याच्या मेहुण्याने त्याला पाय धुण्याकरिता अंगणातल्या दगडावरच बादली भरून आणून दिली. रामाची नजर मात्र रखमाला शोधत होती. तो पाय धुत असताना ती हळूच त्याच्या मागे शेला घेऊन उभी राहिली. मागे फिरताच रामा दचकला. रखमा गालातल्या गालात हसली आणि म्हणाली, इतका वेळ असतंय व्हय? सासूरवाडीचा रस्ता सापडत नव्हता काय? रामा हसला, म्हणाला, बस की आता किती फिरकी घेणार आहेस? तुझा चेहरा डोळ्यासमोर होता नव, मग रस्ता कसा विसरणार? रखमा लाजून घरात गेली. जेवणाची ताटं वाढली होती. सर्व नवीन जावयाची वाट बघत होते. जेवण आटोपली. जेवता जेवताच रामाने सर्वांना सांगितले, उद्या गावी लवकर निघायचं. पाण्या पावसाचे दिवस आहेत, रस्ता बी जंगलाचा आहे. लवकर गाडी काढून द्या आम्हाला. रखमा हे सगळं ऐकत होती. माहेरी येऊन तिला बरेच दिवस झाले होते. नववधूला सासरी जाण्याची ओढ लागली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी रामा उठून मेहुण्यासोबत शेताकडे गेला. रखमाने निघण्याची तयारी सुरू केली. आई स्वयंपाकाला लागलेली होती. तितक्यात आकाश ढगाळ झालेलं दिसलं. शेतावर जाऊन बराच वेळ झाला होता. आकाशातले ढग पाहून रामाचा जीव लागेना. तो लगेच घरी परतला. घरी येऊन रखमाला निघण्यासाठी गडबड करू लागला. तितक्यात आणखी एक पावसाची सर जोरदार बरसून गेली. अर्ध्या एक तासाने ढग निवळले. आकाश स्वच्छ दिसू लागलं. तरी दुपारचे दोन वाजले असतील. दोघेही बैलगाडीत बसले. घरची सर्व मंडळी रखमाला वाटी लावण्यासाठी उभी होती. सर्वजण लवकर जा, लवकर निघा असे सांगत होते. गावातले अंतर अडीच तीन तासाचे होते. रामाला वाटले आपण अंधार पडण्याच्या आत घरी पोहोचलो पाहिजे. गाडीत बसल्यानंतर रखमाला मात्र करमत नव्हते. तिचे डोळे पाणावले. गोरीपान दिसणारी रखमा रडल्याने लालबुंद झाली होती. हातात हिरवा चुडा आणि गुलाबी पाताळात तिचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसत होतं. जेवणाची शिदोरी, पाणी, कंदील सर्व बैलगाडीत टाकलं होतं. थोडं समोर आल्यानंतर रखमाचा आवाज खुलला व ती हळूहळू रामासोबत गप्पा मारू लागली. रामालाही थोडं बरं वाटलं. त्याची नजर मात्र आकाशाकडेच होती. आकाशात ढग दिसत होते आणि कोणत्याही परिस्थितीत अंधार पडण्याच्या आत जंगल पार करावे लागणार होते, कारण जंगलाची भीतीदायक कहाणी होती. तो लहानपणापासून ऐकत आलेला होता. त्याचा विश्वास नव्हता, पण घरून निघताना त्याच्या आईने त्याला बजावून सांगितले, नवीन जोडी आहे, अंधार पडण्याच्या आतच जंगल पार करा.
जंगलाला श्राप आहे त्या मोगरा नटीचा. नवीन जोडी दिसली की ती अडवती म्हणतात. रामा जोरात गाडी हाकू लागला. रखमा म्हणाली, एवढी काय गडबड आहे, उजेड आहे अजून. रामा म्हणाला, तुला सांगितलं नवं, जंगलाचा रस्ता धोक्याचा आहे. रखमा म्हणाली, भूताला घाबरता की काय? शहरात शाळा शिकला आहे म्हण तुम्ही. चार साडेचारची वेळ झाली होती. आभाळ ढग गच्च दाटून आले होते, पण एक एक टपोरा थेंब पडत होता. वाराही जोर पकडू लागला. रामा तसा तसा जोरात गाडी पळवू लागला. पाऊस वाढला. एका झाडाखाली गाडी थांबवून त्यानं वरतून डोक्याला आधार हवा म्हणून बैलगाडीला मेण कापड बांधले. रखमा ओली झाल्यामुळे थरथरू लागली. अर्ध्या एका तासाने पाऊस कमी झाला. आभाळ मात्र गच्च भरलेलंच. आभाळामुळे सांज वेळेचाच भास होत होता. रामा मात्र आतून खूप घाबरलेला. चिखलामुळे, पावसामुळे रस्ता पूर्ण चिखलमय झाला होता. रामा बैलांना मारू लागला, पण चिखलामुळे त्यांना चालता येईना. कसे बसे जंगलापर्यंत पोहोचले. जंगलाला सुरुवात झाली तोच पुन्हा पावसाची जोरदार सर आली. पुन्हा थांबावं लागलं. आता खरंच अंधार पडत होता. रामा घाबरत होता. रखमालाही जंगलाची गोष्ट आठवली. तिलाही भीती वाटू लागली. तरी रामाला वाटले, जंगलाचा रस्ता एका तासाचाच आहे, आपण लवकर निघून जाऊ. पण तितक्यात खूप जोराचा पाऊस सुरू झाला. तरी रामा गाडी हकलण्याचा प्रयत्न करू लागला. रखमाला समजवू लागला, घाबरू नकोस, भूतबीत काही नसतं आणि आपल्यासोबत कंदील, मोठी काठी, घोंगडं सगळं सामान आहे आणि आपण तर आत्ताच पोहोचणार बघ. तितक्यात जोराचा वारा सुटला. विजा चमकू लागल्या. पावसानेही जोर पकडला. रखमाने घाबरून रामाच्या कमरेला घट्ट मिठी मारली. त्याला काही सुचेना. वारा वेग धरू लागला. विजांचा वेग वाढला. ढगढगांचा गडगडाट सुरूच होता. जंगलाला सुरुवात होऊन पंधरा वीस मिनिटे झाली होती. रखमाला भीती वाटू नये म्हणून तो तिच्याशी हळूहळू गप्पा मारू लागला. पण ती काही बोलेना, फक्त हू हू करत होती. थोडं समोर आल्यावर पावसाचा वेग थोडा कमी झाला. रामाने कंदील पेटवून समोर ठेवला. कसे बसे समोरचे दिसत होते अंदुक अंदुक. हवा मात्र खूप जोराची सुटली होती. बैल जाग्यावर उभे राहिले, समोर सरकेनात. कंदील हालत असल्यामुळे समोरचे स्पष्ट दिसेना. इतक्यात जोराचा वारा आला. कंदील खाली पडला. बैल जाग्यावरच थांबली. हवा इतक्या जोराची आली की बैलगाडी आपोआपच समोर जाऊन झाडावर आदळ आदळली. रखमा आणि रामा दोघेही खाली पडले. रामा एकीकडे पडला, रखमा एकीकडे पडली. दोघेही एकमेकांना चिरकून चिरकून आवाज देत होते. कसे बसे गाडीत चढले. हवा थोडी कमी झाली. रामाने कंदील पेटवला आणि गाडी हाकलू लागला. थोडं समोर गेल्यानंतर पुन्हा जोराचा वारा सुटला. एक अक्राळ विक्राळ आकृती समोर दिसत होती. बैल आपोआप थांबली. रामा दचकला. बाईची आकृती होती ती. आईचे बोल त्याला आठवले. त्याने हळूच मांडी खाली ठेवलेला सुरा उचलला. कोण कोण हाय तिकडं असा ओरडू लागला. तोच त्या आकृतीने रामाला खाली ओढले. रखमाला उचलून फेकले. तिला काही करता येईना. खूप घाबरली होती ती. मदतीसाठी जवळपास कोणीही नव्हते. लालबुंद रक्ताळलेला चेहरा, केसांच्या लोंबलेल्या जटा अशी होती ती आकृती. दोघांनाही काही सुचेना. रखमा देवाचा धावा करू लागली. तिच्या डोक्यात आले, हीच ती मोगरा असेल का? नक्कीच आणि खरंच मोगरा रामाला आपटून आपटून मारत होती. रखमाचा काही इलाज चालेना. इतक्यात पाऊस थांबला. आभाळ निवळले आणि आकृती गायब झाली. रामा मात्र बेशुद्ध अवस्थेत पडला होता. रक्ताच्या थारोळ्यात भिजलेला जिवंत की मेला हेही समजायला पर्याय नाही. रखमाने तसाच स्थितीमध्ये त्याला उचलण्याचा प्रयत्न केला. तिचा जोर कमी पडत होता, तरी देवाचे नाव घेऊन तिने रामाला ओढून बैलगाडीत टाकले आणि बैलगाडी हाकलू लागली. गाव जवळ येताच जोर जोरात ओरडू लागली, वाचवा, धावा, माझ्या धन्याला त्या मोगरानं मारून टाकलं. लोक तिच्याकडे पाहू लागली. अंगणात पोहोचताच तिचा आवाज ऐकून घरातली सगळी मंडळी बाहेर आली. तिचा अवतार पाहून तिच्या सासूच्या सर्व घटना लक्षात आल्या. रडत रडत रखमाने सांगितले. ताबडतोब वैद्य वाण्याला बोलविण्यात आले. थोडा श्वास होता रामामध्ये, इलाज सुरू झाले. तो मात्र बेशुद्धच. चौथ्या दिवशी शुद्धीवर आला. नुसता बडबडत होता. कोणालाही ओळखत नव्हता. मोगराशी मात्र बोलायचा. मोगरा जाऊ नकोस, जाऊ नकोस, मी तुला एकटीला जाऊ नाही देणार, मीही तुझ्यासोबत येतो. मध्येच जोरजोरात हसायचा, रडायचा, अंथरुणावर उठून पळायचा. मला जाऊ द्या, ती माझी वाट बघती आहे असा म्हणायचा. रखमाने मोगराविषयी सासूला विचारले. सासू म्हणाली, मोगरा तमाशामध्ये नर्तकी होती. पाटलाने तिला ठेवून घेतली होती. जंगलाकडे त्याच त्याचं शेत होतं. त्या शेतात त्यानं तिला एक घर बांधून दिलं होतं. लग्न करतो या आशेवर तिच्या संगत राहायचा. एक दिवस लगीन कराय येतो म्हणून सांगितलं, पण तो गेला नाही. नोकराला पाठवलं. ती मात्र त्याची वाट बघत होती. सगळे नोकरानं तिला उचलून जंगलात नेली. तिच्यावर बलात्कार केला आणि त्यातच तिचा जीव गेला. मरताना तिने या गावाला श्राप दिला की या जंगलातून कोणत्याच नवीन जोडप्याला जिवंत जाऊ देणार नाही. आणि खरं बी झालं. याआधी अशा तीन घटना घडल्यात आणि नवरे मुलगेच मरण पावले. तू घाबरू नकोस, रामा आता शुद्धीवर आला ना. घटना घडून बारावा दिवस उजाडला होता. रामामध्ये सुधारणाही झाल्या होत्या, पण तो चुपचाप अंथरुणावर पडून राहायचा. रखमाशी काहीही नाही बोलायचा. ती मात्र खूप रडायची. संध्याकाळ झाली, सर्वाची जेवण आटोपली. रामाचा गोंधळ पुन्हा सुरू झाला. मला जाऊ द्या, मला सोडा, मला मोगराला भेटायचं आहे, मला मोगरा बोलावती आहे. औषध देऊन त्याला कसंबसं झोपू घातलं. रखमाचा मात्र डोळा लागेना.
सकाळीच्या प्रहरी उठून ती रामाजवळ गेली. रामाचे शरीर पूर्ण थंड कधी झालेले होते तिला कळलेच नाही. ती मात्र त्याला उठविण्याचा प्रयत्न करत होती. तुम्ही मला गजरा आणणार होता ना, तुम्ही मला यात्रेत नेणार होता ना, आपण शेतात जाऊ, मी तुम्हाला घास भरवीन, अहो उठा उठा, असे शांत का? हे सर्व तिची सासू ऐकत होती. जवळ येऊन बघते तर काय, रामा सर्वांना सोडून गेला होता. आईच्या लक्षात आले. आईने जोराचा टाहो फोडला, जोर जोरात रडू लागली. रखमा मात्र त्याच्या उशाशी बसून त्याच्या केसात हात फिरवत होती, त्याच्या कपाळावर चुंबन घेत होती, त्याचा हात धरून त्याला गप्पा सांगत होती. बोला ना, बोला ना, बस एवढेच म्हणत होती. माझी कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.